अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाजाच्या विरोधात वक्तव्य करून तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. त्याबद्दल राज्यपालांनी त्यांना हटवावं अशी मागणी राज्यपाल रमेश बैस यांच्याकडे करण्यात येणार होती, पण त्यांनी Kolhapur दौराच रद्द केला. त्यामुळं सकल मराठा समाजाच्या वतीनं राज्यपालांच्या विरोधात दसरा चौकात जोरदार निदर्शनं करण्यात आली.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Kolhapur आत सकल मराठा समाजाच्या वतीनं दसरा चौकात साखळी आंदोलन सुरू आहे. आज राज्यपाल रमेश बैस यांच्या Kolhapur दौऱ्यावेळी भेट घेऊन मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरून हटवण्याची मागणी सकल मराठा समाजातर्फे करण्यात येणार होती, पण राज्यपालांचा दौराच आज रद्द झाला. त्यामुळे संतप्त झालेल्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी दसरा चौकात राज्यपाल बैस यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
अरे घाबरला रे घाबरला, घाबरला रे घाबरला, हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा.
दरम्यान सकल मराठा समाजाच्या धरणं आंदोलनाला सरनोबतवाडीतील ग्रामस्थ, वकील, मूक आणि कर्णबधीर असोसिएशनच्या कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिला. यावेळी सरनोबतवाडीच्या सरपंच शुभांगी अडसूळ, वैशाली माळी, योगिता अडसूळ, ॲडव्होकेट हेमा काटकर, अश्विन भोसले, कल्पना पाटील, स्वाती तानवडे, अपर्णा कदम, ओंकार पाटील, अनिसा शेख, कल्पना माने यांच्यासह सरनोबतवाडीचे ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.